हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्तच असणार. तुम्हाला सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सण म्हटलं की सर्वांच्या घरात आनंदी वातावरण असते. तर आता मी गुढीपाडव्याची काय काय तयारी केलेली आहे ते तुम्हाला दाखवते आहे. तर सुरुवातीला इकडे मी रांगोळी काढलेली आहे, ती हळदीचे लेपन लावलेले आहे आणि इथे मी सर्व देव स्वच्छ धुवून त्यांचा अभिषेक करून आपली नेहमीप्रमाणे पूजा करून घेतलेली आहे.
त्यानंतर उंबरठ्यावर आता माझी घरातली पूजा झाल्याच्या नंतर मी आमच्या खालच्या घरी म्हणजे आजी आजोबांचं जे जुनं घर आहे तिकडे जाणार आहे.
हार वगैरे घालून घेतलेले आहेत. तिकडे दरवर्षी गुढीपाडव्याला सत्यनारायणाची पूजा होते. तर आता इकडे सर्व पूजेची तयारी चालू आहे. हे आमचे काका आहेत जे पूजेची तयारी करतायत. हे भटजी पण आलेले आहेत, तेही पूजेची तयारी करतायत. आणि आम्ही इकडे तुळशी निवडून ठेवतो आहे. आणि आता इथे प्रसादाचा शिरा बनवतो आहोत आम्ही. तर हे आम माझ्या सासूबाई आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून प्रसादाचा शिरा बनवतो आहे. तर इथे प्रसादाचा शिरा बनवून झालेला आहे. आता आपण बघूया पुढची पूजेची तयारी. इकडे हार वगैरे बनवण्याचं काम चालू आहे आणि पूजेची तयारी चालू आहे.
सर्वजण पूजेच्या तयारीला लागलेले आहेत.
आता इथे भटजी पूजेची मांडणी करत आहेत. इथे पूजेची तयारी झालेली आहे आणि पूजेला माझा लहान दीर संकेत बसणार आहे. आता पूजेला सुरुवात केलेली आहे.
वशिष्ठमामुखाशास्त्राणो वरारो महातपः सर्वविद्भानो विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेद वेद वेगो वेदांगो वेद लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्ष चतुरात्मा चतुर्विभव चतुर्दृष्ट चतुर्भुज राजेश भोजन भुक्ता सहिष्णु जगराजः अनुभव विजयो जेता सोपेंद्र वामन चंद्र संग्रह विग्रह महाबला महाशक्ती अनुर्देश आत्मा महाविद् महेश्वर गोविंदापते संवत पवनी अनिल धरणीधरा सुप्रसन्नात्मा विश्वदृक विश्व प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धि विषय वृषभ विष्णु वृषभ वृषभ वर्धमान चंद्राशु भास्कृति सुरेशांशं जगत पवन पावन काम काम काम
तसं की तिकडेच बघतात हा.
हॅलो, आता
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उदे दुराजी कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शना प्रेम कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर.
इथे आपली satyanarayanpuja संपन्न झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.